मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. कामं माझी पेंडिंग पेंडिंग राहिली आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर गेले काही दिवसांपासून तुम्ही बघतच असाल की व्हिडिओज कमी येत होते, म्हणजे सोमवारी मंगळवारी व्हिडिओच आला नव्हता आणि त्याचं रिझन पण थोडंफार मी सांगितलंच होतं. कम्युनिटी पोस्टवरती पोस्ट टाकली होती की video येणार नाही म्हणून, आणि मला माझं मलाच माहिती नव्हतं की मी किती दिवस video पोस्ट नाही करू शकणार. सो मला असं एक्झॅक्ट वेळ, तारीख असं काही देताच आलं नाही. पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असणार की घरी होती महाआरती, तर ती होती शनिवारी संध्याकाळी आणि शनिवारी संध्याकाळी सगळेजण आले होते. मस्त आम्ही मजा केली, छान महाआरती झाली घरी, मेनू एकदम सुंदर होता, सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला आणि एकंदरीतच तो दिवस खूप छान गेला. आणि मग त्याच्यानंतर जे काही चालू झालं <laughs> ते मी तुम्हाला थोड्या वेळात एक्सप्लेन करेनच. पण आता पण माझी तब्येत तेवढी ठीक नाही आहे, पण तरी मी म्हणलं की आज थोडं मला बरं वाटतंय गेले काही दिवसांपेक्षा, तर आज तरी व्लॉग करून तुमच्या सगळ्यांपर्यंत काय अपडेट आहे ते पोहोचवावी, थोडासा एक छोटा का होईना व्लॉग करावा. तर येस, आज तो व्लॉग आहे. आणि आता जस्ट माझं आवरून झालं, बरेच दिवसांनी आज मी छान सकाळी उठून फ्रेश आवरलं वगैरे, तर मस्त वाटलं एकदम. आणि सियाना शौर्य ऑलरेडी स्कूलला गेलेले आहेत, चेतन ऑफिसला गेलेले आहेत आणि सियाना शौर्यचं सगळं गेले दोन दिवसापासून चेतनच बघतायत, कारण की माझ्यामध्ये उठण्याचे सुद्धा त्राण नव्हते लिटरली. तर येस, असं चालू आहे गेले काही दिवसांपासनं. तर आता मला थोडंसं किचन आवरायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की गणेश चतुर्दशी झालेली आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. आता गणपती बाप्पा येतील ते डायरेक्ट पुढच्या वर्षीच येतील. सो बऱ्यापैकी इथे मी डेकोरेशनचं काल संध्याकाळी आवरून ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता असं दिसतंय आता, एकदम सुनं सुनं वाटायला लागतं. पण अजूनही काही गोष्टी आहेत त्या मला आवरायला जमलेल्याच नाही आहेत, तर त्या आवरायच्या आहेत. तर आज मी प्रयत्न करणार आवरण्याचा, होईलच असं काही नाही, पण ज्या पण गोष्टी मी एकत्र करून ठेवलेल्या आहेत डेकोरेशनच्या, त्या इथे सगळ्या एकत्र करून ठेवलेल्या आहेत. सो गराजमध्ये जो बॉक्स आहे आपला, तर इंडियन फेस्टिवल असं मी बॉक्स बनवून ठेवला आहे, तर त्या बॉक्समध्ये मी ते सगळं व्यवस्थित ठेवून देईन नंतर. पण मी तेच म्हणलं, उगाच आवरण्याच्या नादामध्ये परत तब्येत खराब व्हायला नको, सो त्याची पहिला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं मग हळूहळू हळू चालू आहे, पण मला आता थोडं छान वाटतंय, म्हणजे बरं वाटतंय. तर मी आता या खोलीमध्ये या ज्या सगळ्या माळा लावलेल्या आहेत, लाईटची माळ मे बी चेतनच काढतील नंतर, पण ज्या या झेंडूच्या फुलांच्या माळा वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत त्या काढून घेते.
आता मी बनवते पराठे माझ्यासाठी लंचमध्ये, कारण की गेले दोन दिवसांपासून नुसतं वरण भातच खाणं चालू आहे. एकदम साधं वरण भात, त्याच्यावरती काहीच खाल्लं नाही आहे. आणि <clears throat> घशाचा जरा प्रॉब्लेम आहे तर त्यामुळं तिखट, तेलकट, आंबट असं काहीही खात नाही अजिबात. अगदी सिम्पल वरण भातच खात होते. पण आता एवढे दिवस सलग वरण भात खाऊन पण थोडं बोरच होतं, खिचडी वरण भात. तर म्हणून मग म्हणलं की आज जरासं छान पराठे खावे. तर हे पराठे मी नाही केलेले, हे फ्रोझन हे फ्रोझन पराठे आहेत. मी जस्ट फ्रीजमधनं काढून गरम करते आणि आता हे मस्त मी एन्जॉय करेन ह्याच्यासोबत. तर बघूया आता काय खायचं हा प्रश्नच आहे ॲक्च्युली, कारण की दही खायचं नाही आहे, आंबट खायचं नाही आहे, लोणचं नको, <laughs> त्यामुळं केचप एक ऑप्शन आहे, पण ते पण तर आंबटच आहे. सो बघू, तूप लावेन मस्त छान आणि बटर आणि पराठा असं खाईन असं म्हणतेय. Let's see, very excited. बरेच दिवसानंतर काहीतरी वेगळं खाते, तर भूक पण लागली आहे, वास पण खूप छान येतो पराठ्यांचा. तर हे फ्रोझन पराठे असे मिळतात आणि आम्ही आणून सुद्धा ठेवतो बरेच वेळा, कारण की असं काही झालं म्हणजे माझीच तब्येत खराब वगैरे झाली तर मग घरामध्ये पटकन काहीतरी असलं पाहिजे. इथे भारतासारखी मदत नाही की आई आज तू डबा पाठव की असं नाही होत. आणि तसं बाहेर पण पटकन सगळ्या गोष्टी मिळत नाहीत असं डब्बा वगैरे, तर म्हणून मग या गोष्टी आम्ही फ्रीजमध्ये ठेवतोच इमर्जन्सीसाठी. तर म्हणून मग पराठे, आणि चेतन पण डब्याला आज पराठेच घेऊन गेलेले आहेत. सो म्हणलं तेच मी खाते. तर इथे गरमागरम पराठे आहेत आणि हे जे पराठे आहेत ना हे बटाटा आणि मुली के पराठे असं मिक्स आहे पराठे. छान बटर घेते. या तुम्ही पण सगळे माझ्याबरोबर मस्त गरमागरम पराठे खायला. मी नाही बनवलेत पण ठीक आहे. जस्ट माझं जेवण झालं आणि बसले होते थोडा वेळ. खूप जास्त मला ना खोकला झालाय, त्यामुळे आवाज सारखा हे होतो माझा. पण मी म्हटलं आज बाहेरचं वातावरण कसं आहे तुमच्याबरोबर शेअर करावं. खूप जास्त <laughs> वाऱ्यात आलं की खोकला येतोय. खूप जास्त विंडी वातावरण आहे, म्हणजे खूप वारं सुटलेलं आहे आणि मध्ये मध्ये खूप जास्त वारं येतंय, मध्ये मध्ये थांबतोय वारा. आणि ऊन पण मध्ये मध्ये पडतंय, मध्ये मध्ये पडत नाहीये. सकाळी होतं बऱ्यापैकी, आता परत ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि मी तर म्हणेन की आता समर पूर्ण संपलेलाच आहे. झाडं म्हणजे बघा, तुम्ही बघत असाल मागे, एवढी काही छान नाही राहिलेली, कारण की वातावरणच तसं झालंय. खूप जास्त ऊन होतं काही दिवसांपूर्वी, अगदी चाळीस पर्यंत गेलं होतं टेम्परेचर, आणि मग त्यानंतर अचानक दुसऱ्या दिवशी एकदम कमी झालं टेम्परेचर. तर हा जो वातावरणातला फरक असतो ना, म्हणजे एकदम सडन टेम्परेचर चेंज आपण ज्याला म्हणतो, तर त्या तर त्यामुळं काय होतं की तब्येत खराब होते आणि सगळीकडे या सगळ्या गोष्टी होतातच. मी खूपदा सांगतेच व्हिडिओजमध्ये. तर इथे राहण्याचा हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की जेव्हा पण एका ऋतूतून <laughs> बलूनचा आवाज होतो, वरती गेलाय बलून आहे बघा, आता तो काढणं अवघड आहे, दाखवते बघा, इथे गेलाय तो बलून. तर मी काय सांगत होते, हां, <clears throat> की एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये जे ट्रान्झिशन असतं इथे, टेम्परेचर ट्रान्झिशन, तर ते खूप जास्त बेकार म्हणू शकतो. ॲक्च्युली काय झालं की जो काल तुम्ही video बघितला तो शनिवारी फिल्म केला मी, आणि त्याच्या आधीच माझी तब्येत थोडीशी मला डाऊनच वाटत होती, म्हणजे असं दमल्यासारखं होत होतं, टायर्ड फील होत होतं, काही करायला नको वगैरे असेच होत होतं. तर आदल्या दिवसापर्यंत मी ठरवलेलं की सगळा स्वयंपाक मी घरी करणार वगैरे, पण त्या दिवशी सकाळी उठल्यावरती मला बिलकुलच हंड्रेड पर्सेंट वाटत नव्हतं. तर म्हणलं की एवढ्या सगळ्या लोकांना घरी बोलवलेलं आहे, तर असं नको व्हायला की आयत्या वेळेस काहीतरी फजिती होईल. तर बेटर आहे की मी काय करते की सगळं जे जेवण आहे मोस्टली, म्हणजे मोस्ट ऑफ the food, तर ते मी ऑर्डर करते. सो मी ऑर्डर केल्या बऱ्याचशा गोष्टी आणि नैवेद्याचं वगैरे होतं ते घरी बनवलं, पण तोपर्यंत ठीक होतं. मी खूप जास्त असं पुश केलं स्वतःला आणि त्या दिवशी रात्रीनंतर मला खूप जास्त ताप आला. त्या दिवसानंतर दोन तीन दिवस मला सलग एकदम जास्त फीवर वगैरे होता, गोळ्या औषधं चालू केली. त्यानंतर खूप जास्त खोकला झाला, सर्दी वगैरे झाली नाही पण खोकला खूप झाला आणि असं म्हणजे पूर्ण टायर्ड फील होत होतं, त्राण अंगातले निघून गेल्यासारखं, अगदी असं दमल्यासारखं फील होत होतं. तर मग मला वाटायला लागलं की बहुतेक तरी कोविड आहे का काय आहे, तर आपण चेक करूया. तर मग चेतनी लगेच जाऊन कोविड टेस्ट घेऊन आले आणि मग कोविड टेस्ट वगैरे आम्ही केली आणि माझी कोविड टेस्ट निगेटिव्ह आली. ते एक चांगलं झालं देवाच्या कृपेने की ते सगळं नॉर्मलच आलं कोविड टेस्टचं वगैरे. तर मग पूर्ण मी म्हणलं रेस्टच करूया. आईबाबांनी वगैरे सगळ्यांनी फोन करून सांगितलं की स्नेहा आता तू थोडासा ब्रेक घे, you need time for yourself, थोडं तू आराम कर आणि मग नंतर परत जोमाने तू काम करायला स्टार्ट करशील. चेतनी पण मला स्ट्रिक्टली सांगितलं की दोन दिवस तू अजिबात एडिटिंगचा विचार करायचा नाही, फिल्मिंगचा विचार करायचा नाही, काही नाही, फक्त रेस्ट करायची आणि लवकरात लवकर बरं व्हायचं. कारण की america मध्ये कसं आहे, एवढी हेल्प नसते, सो तुम्हाला परत लवकरात लवकर उभं राहणं आणि सगळी कामं करायला स्टार्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. दोघांच्या बाबतीत सुद्धा सेमच आहे, कारण की आम्ही दोघंच आहेत एकमेकांना आणि पूर्ण घरातली सगळी कामं करायला आम्ही दोघंच आहोत. चालतच राहतात या गोष्टी. पण या व्हिडिओचं जे टायटल आहे तर ते वाचलंच असेल तुम्ही, त्याच्यामध्ये मी लिहिलं आहे की मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आणि ह्याच निमित्ताने मला तुमच्या सगळ्यांबरोबर हे शेअर करायचं आहे की मी ना जे सुरुवातीला मला थोडंसं वाटत होतं की बरं नाही आहे वगैरे, तर त्यावेळेस ना मी अंगावर काढल्या गोष्टी की ठीक आहे होऊन जाईल, हेच होत असेल तेच होत असेल असंच होत असेल, it's okay असं करून मी पुढे ढकललं, जाऊ दे जाऊ दे असं, पण नंतर ते जास्तच झालं. सो तुम्हाला जर का असं काहीही वाटत असेल तर अजिबात तुम्ही अंगावरती अशा गोष्टी काढू नका. ज्या त्या वेळेस तुम्ही व्यवस्थित मेडिसिन्स वगैरे हे सगळं घ्या, रेस्ट घ्या, आराम करा, मग लगेच बरं वाटतं. सो हेच मला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचं होतं आणि तुम्हाला पण सांगायचं होतं, कारण की आपण स्त्रिया काय करतो की ठीक आहे होऊन जाईल होऊन जाईल काही नाही, हे एवढंच असेल तेवढंच असेल असं करून आपण पुढे चालढकल करतो, पण तसं नाही करायला पाहिजे. व्यवस्थित वेळच्या वेळी ज्या त्या गोष्टी आवश्यक आहेत त्या केल्याच पाहिजेत. तर येस, आता दुपारची वेळ आहे. मी विचार करत होते की इथे मागे लॅपटॉप ठेवला आहे, थोडंसं माझं काम चालू होतं तर ते पण कंप्लीट करेन आणि मग त्याच्यानंतर थोड्या वेळ मी आराम करेन. मग संध्याकाळी परत सिया शौर्य येतील आणि मग परत चालू.
तर आता मी सियानाला स्कूलमध्ये पिकअप करायला आलेली आहे. आणि सियाना, कसा होता आजचा दिवस?
Good.
चांगला होता?
Yeah.
Very good. आता आहे आपल्याला class.
Gymnastics.
Yeah, are you excited? Hmm का दमली आहेस?
I'm excited.
Skip करायचा का ग आज क्लास जिम्नॅस्टिक्सचा?
नाही.
सियानाला सगळ्या क्लासमध्ये सगळ्यात फेवरेट जर कुठला असेल क्लास तर तो आहे जिम्नॅस्टिक्सचा. बाकी इतर क्लासला जराशी कधी कधी ती टंगळमंगळ करते, पण जिम्नॅस्टिक्सचा क्लासला कधीच ती टंगळमंगळ करत नाही. तिला मनापासून जिम्नॅस्टिक्स आवडतं. आणि खूप जण जे अमेरिकेमध्ये राहतात त्यांनी मला कमेंट सुद्धा केली होती की सियानाला तू जिम्नॅस्टिक्सला घातल्यानंतर तुझा काय एक्सपिरियन्स आहे ते आमच्याबरोबर शेअर कर. तर आता सियानाला जिम्नॅस्टिक्स जॉईन करून झालेले आहेत चार ते पाच महिने आणि तिला खूप जास्त आवडतं आणि मला पण आवडतं, कारण की तिथे ना फिजिकल एक्सरसाइज होतात. एरवी इथे कसं, एक मिनिट सिग्नल मिळाला मला, पहिले सिग्नल क्रॉस करूया आपण पटकिनी. एनिवेज गेला. तर इथं कसं होतं की असं बाहेर खेळायला वगैरे फार मुलं नसतात आणि वेदर पण खराबच असतं, थंडी वगैरे असते. उन्हाळ्यामध्ये थोडंसं बरं असतं, पण त्या दरम्यान कसं बाकीच्यांचे इतर सगळे प्लॅन्स असतात, कोणी कोणी व्हेकेशन वरती जातं. म्हणजे असं जसं भारतामध्ये आपण रोज संध्याकाळी अशी मुलं खेळतात तसं इथं कल्चर नाहीये. तर मला छान वाटतं की सियाना तिथे जाते, तिचे छान एक्सरसाइज होतात, वेगळे फ्रेंड्स असतात, ती एन्जॉय करते.
तर म्हणून मग मलाही जिम्नॅस्टिक्स बऱ्यापैकी आवडतं. पण सियाना, आता फॉल वेदर चालू झालंय. Are you ready for fall? I am not. I still want summer. What about you?
Yeah, we barely got to do that lemonade.
सियानाचा आता जिम्नॅस्टिक्सचा क्लास झालाय आणि तिला रोज या वॉलवरनं चालायचं असतं. जेव्हा केव्हा जिम्नॅस्टिक्सचा क्लास असतो या वॉलवरनं चालायचं असतं. सियाना, कसा झाला क्लास?
Great.
Great, मजा आली?
I was even, I just learned how to jump up a bar.
Nice. चला घरी जाऊया पटकन, पळा.
Okay. Wait. So fast.
Just मी घरी आले आणि बाहेर एवढी थंडी आहे आणि मला असं वाटलं की आता जर अजून थंडीमध्ये मी थोडा वेळ जरी बाहेर थांबले मला परत त्रास होणार.
And, and just look at my garden.
दाखव ना तुझी गाडी.
Okay, one.
या खोलीमधली सगळी खेळणी वगैरे तुम्हाला माहीतच आहे, बाहेर ठेवली होती कारण की इथे गणपती बाप्पा होते दहा दिवसासाठी. पण आता परत सगळी खेळणी आत आणलेली आहेत चेतननी. तर मुलं एकदम खुश आहेत आता. आणि शौर्य ऑलरेडी त्याची रिमोट कार चालवतोय बघा. तर त्याचा आवाज तुम्हाला मागे येतच असेल. पण एवढी थंडी होती, मी फुल जॅकेट वगैरे घालून गेलेले तरी सुद्धा वारं होतच. आता मी मस्त गरमागरम कॉफी वगैरे पिणार आहे आणि मग त्यानंतर संध्याकाळी आवरणं वगैरे. सी यू. चला पहिले आपण ड्रेस वगैरे चेंज करूया. आता आलो ना आपण क्लासमधनं.
But I barely have my Legos.
आ
But I want to get Legos.
आपण करूया ना. आता काय झालंय की <clears throat> खेळणी इतके दिवस नव्हती, तर आज अचानक खेळणी मिळाल्यामुळे आता दोघांना काही आता भान नाही खाण्यापिण्याचं कशाचंही. तर चला आता मी किचनमध्ये जाते, थोडंसं आवरते आणि मग भेटते.
Sienna, look!
आमचे जेवण झाले आणि जेवणामध्ये आज सिम्पलच बनवलं होतं मी. जिरे आणि टोमॅटोचं फोडणी दिलेलं वरण केलेलं, मस्त तुपामध्ये फोडणी दिलेली आणि प्लेन व्हाईट राईस, बस एवढंच आज आमचं जेवण होतं. आणि मग त्यानंतर मुलं आता खाली खेळतायत कारण की आज एकदम लवकर जेवण पण झालं आणि थोडा वेळ पण आहे त्यांच्या बेड टाईम रुटीनसाठी. सो त्यामुळे मग खाली खेळतात थोड्या वेळ आणि म्हणलं मी तोपर्यंत माझे हे कपडे फोल्ड करायचे राहिले होते तर ते फोल्ड करून घेते, कारण की आता सगळी कामं माझी पेंडिंग पेंडिंग राहिली आहेत दोन दिवसाची. सो भरपूर सारे कपडे वगैरे घडी घालायचे आहेत, वॉश क्लोथ्स. सो तेच माझं साईड बाय साईड चालू आहे. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. या व्हिडिओमधलं तुम्हाला थोडं जरी काहीतरी आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर का छान छान पॉझिटिव्ह अशा कमेंट्स जर का तुम्हाला लिहाव्याशा वाटल्या तर त्या पण नक्की लिहा, जेणेकरून मला त्या वाचून अजून थोडं मोटिवेशन मिळेल आणि छान छान व्लॉग मी तुमच्यासाठी बनवू शकेन. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर व्हिडिओला आणि अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.